मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव कशा पद्धतीने होता, गेल्या काही दिवसातील सोयाबीन बाजारभाव व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव कसा असणार आहे याच्यासाठीचा आपला आजचा व्हिडिओचा विषय आहे. आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये प्रचंड मोठी उलाढाल झाली आहे. काही ठिकाणी बाजारभाव अचानक कमी होत आहे, काही ठिकाणी अचानक वाढत आहे, परंतु काही ठिकाणी बाजारभाव हे स्थिर आहे. आज बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी बाजारभाव कशा पद्धतीने होते. याच्यामध्ये पहिला बाजारपेठ जी आहे लासलगाव. लासलगावमध्ये तीनशे बेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार पासष्ट सर्वाधिक बाजारभाव. चंद्रपूर एकोणसाठ क्विंटल आवक तीन हजार नऊशे तीस. राहुरी वांबोरी तीन क्विंटल आवक तेहतीसशे अकरा रुपये बाजारभाव. पाचोरा पाचशे क्विंटल आवक तीन हजार नऊशे सत्त्याण्णव सर्वाधिक बाजारभाव. सिल्लोड पंधरा क्विंटल आवक चार हजार बाजारभाव. कारंजा पाच हजार क्विंटल आवक पस्तीसशे रुपये. इतर ठिकाणी चार हजारापर्यंत सरासरी बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळालेला गंगाखेड चार हजार शंभर, तर सर्वात कमी देऊळगाव राजा या ठिकाणी तीन हजार पाचशे. अहमदपूर एकोणचाळीस, अकोला चाळीस, अमरावती एकोणचाळीस, देऊळगाव राजा पस्तीस, गंगाखेड एक्केचाळीस, जिंतूर एकोणचाळीस, कर्जत चाळीस, लासलगाव चाळीस, लातूर मुरुड एकोणचाळीस, तुळजापूर एकोणचाळीस, वरुड सदोतीस. सरासरी बाजारभाव जर बघितले एकोणचाळीस पॉईंट बावीस रुपये आजच्या मितीला सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला दिसत आहे. निलंगा सर्वात जास्त चार हजार शंभर, तर लासलगाव निफाड चार हजार शंभर रुपये बाजार आहे. महाराष्ट्रात इतर ठिकाणी वरुडचा विचार जर केला अडतीसशे नव्वद सोयाबीनचे बाजारभाव. कर्जत या ठिकाणी सर्वात जास्त चार हजार रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रात इतर सर्व ठिकाणी बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशेपर्यंत बाजारभाव गेलेले आहे. त्यानंतर सरकारने आता या बाजारभावाविषयीचा सविस्तर पावलं उचलणे गरजेचं आहे, नाहीतर सरकारने दिलेल्या बाजारभावाच्या द तफावतीनुसार चार हजार नऊशे रुपये बाजारभाव शेतकऱ्यांना मिळणे गरजेचं आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांची सोयाबीन ही जी काय आहे तोट्यात जात आहे, चार हजार चार हजार शंभरपर्यंत जात आहे. परिणामी शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. येत्या काही दिवसामध्ये सरकारने योग्य ती पावले उचलावी तरच सोयाबीन बाजारभाव शेतकऱ्यांना परवडेल, नाहीतर सोयाबीन ही जी पीक आहे शेतकऱ्यांसाठी तोटा होणार आहे असं सगळ्यांना वाटतं आहे. सरकारने लवकरात लवकर बाजारभावामध्ये काहीतरी सुधारणा करता येईल असे धोरण अवलंबले पाहिजे. कारण का बघा, सर सोयाबीनचं उत्पन्न जे आहे सरासरी एकदम कमी असतं आणि त्यात पाऊस आला किंवा इतर काही आपत्ती आले ते बाजारभावामध्ये मोठी तफावत आपल्याला दागा दिसायला मिळते. जर आजच्या मितीचा विचार केला चार हजार चार हजार शंभर हा बाजारभाव सध्याचा पुरेसा नाही. किमान आधारभूत किंमत जी आहे चार हजार नऊशे इतका तरी शेतकऱ्यांना बाजारभाव मिळावा अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आजच्या मितीला जर बघितला चार हजार शंभर चार हजार दोनशे बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व आपण कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघताय हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.